खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या एम.आय.बी गर्ल्स ज्युनिअर काॅलेजच्या एस.एस.सी मार्च 2024 परीक्षेचा निकाल 100% लागलाय. उल्फत विलायत अली मुकादम 95.80, जोया मेहदी हसन महदेवी 93.20, रिबाना मोहम्मद अली उतारकर आणि सिमरन रिजवान नोशेकर 91.80, अमिना हुसेन मणियार 91% आणि मारिया रियाज मागजनकर 90.80% गुणांसह अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या आहेत. त्यापैकी 23 विद्यार्थिनी विशेष, 19 विद्यार्थिनी प्रथम, 7 विद्यार्थिनी द्वितीय आणि 1 विद्यार्थिनी तृतीय श्रेणी प्राप्त करून पास झाली. सर्व यशस्वी विद्यार्थिनी, मार्गदर्शक शिक्षक आणि पालकांचं संस्था अध्यक्ष ARD खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापक शाबुद्दीन परकार सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांनी अभिनंदन केलंय.